आपण ज्यांची आतुरतेने किंवा वाट बघत आहोत, ज्यांच्या मार्गदर्शनाची, असे आपले आदरणीय डॉक्टर पुंडे सर, मराठवाडा भूषण तसेच डब्ल्यू एच ओ सदस्य सरांना मी विनंती करतो की अध्यक्ष समारोह करावा, अशी मी त्यांना नम्रपणे विनंती करतो.
आजचे सत्कार मूर्ती डॉक्टर इंगोले साहेब, सौ इंगोले मॅडम, आपले पदाधिकारी डॉक्टर अशोक कोरवार, डॉक्टर रामराव श्रीरामे, डॉक्टर कैलास पाटील, श्रीहरी बुडगेवार, आदरणीय नाना सीतानगरे साहेब, स्वामी साहेब, आपण सर्व डॉक्टर्स, सर्व महिला भगिनी डॉक्टर्स आणि मित्रांनो, आपल्या सर्व नवीन नूतन पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो की ते सर्व छान बोलतायत. श्रीहरी आहे, कैलास आहे, रामराव आहे, अशोकराव तर नेहमीच बोलतात आणि तुमच्यातला उत्साह बघून मला खूप आनंद वाटला. इंगोले साहेबाचा पन्नासावा सुवर्ण महोत्सव साजरा करताना इंगोले साहेबाचा सुवर्ण महोत्सव साजरा करताना इथं ज्येष्ठ डॉक्टर आहेत, सेवन्टी फाय प्लस, मी सुद्धा ज्येष्ठत्वाकडे झुकलेला आहे. एक कृतार्थ भावना आहे, एक कृतज्ञतेची भावना आहे. तुम्ही वयानं लहान असलात तरी तुम्ही डॉक्टर आहात आणि तुमची मनस्थिती काय आणि तुमच्या वयात आम्ही असताना आमची मनस्थिती यात काही फार फरक नाही. Doctor is a burning candle from both ends. From upper end he is burning for the society and from lower end he is burning himself, which is never seen by the society. आपण प्रॅक्टिस करताना आपली काय घालमेल असते आणि आपल्या रक्तात किती ॲड्रिनॅलिन रिलीज होतं, या डॉक्टरांना, सिनियर डॉक्टरांना, महिला डॉक्टरांना प्रत्येकाचं काय मनस्थिती असते आणि अशा अवस्थेत आज अशा सामाजिक परिस्थितीत इंगोले साहेबांचं पन्नास वर्ष सुरक्षित प्रॅक्टिस करतात. खरं म्हणजे really I salute to your service. पन्नास वर्ष म्हणजे तुम्ही खरं म्हणजे कुठला भाव मनात यावा. आता शिवसामनी, सतीश या दोघा तिघांनी मनोगत व्यक्त केलं. माणूस ज्येष्ठ झाला की मग त्याचे विचार बांधणी, विचारसरणी बदलत असते. खरं म्हणजे या ठिकाणी आपलं श्रीहरी त्यांच्या दवाखान्यात जन्म घेतला, शैलेंद्र तिथं जन्मला. आता किती पिढ्याला तुम्ही सर्व्हिस दिली ते कैलासनी सांगितलं. माझे वडील त्या बेळीला शिक्षक होते त्यांच्या गावी आणि मी सातवीला होत होतो ते त्यावेळेस त्यांच्या दवाखान्यात मला घेऊन जायचे. मला फार आकर्षण होतं नाना डॉक्टर म्हणजे कसा असतो काय नाही, मी एम जेकडं असं निहाळून पाहत असे. नानाच्याही दवाखान्यात जात होतो.
सुंदरतेची व्याख्या माधव म्हणजे बाह्यरंग नाही आहे. सुंदरतेची व्याख्या हृदयात सुरू होते, मेंदूतून हातात मनगटात जाते आणि जी कृतीत उतरते त्याला सुंदरता म्हणतात. आणि डॉक्टरांची, कर्मयोगी डॉक्टरांची सुंदरता ही आहे, देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे की सावळे तया मोल नसे फारसे. एखादी सुंदर हिरोईन आहे, हिरो आहे, अरे ते बाह्यरंग आहे, पण डॉक्टरांची सुंदरता ही त्याच्या कृतीत आहे. तो कशा प्रकारे त्याला जीवनदान देतो की तो एक प्लेअर वेस्ट इंडिजचा सिक्स मारायचा, लारा, ब्रायन लारा, ज्या दिवशी एका मॅचमध्ये त्यांनी सतरा सिक्स मारल्या, अरे त्याचा चेहरा त्याच्या देशात सगळ्यात सुंदर होता त्या दिवशी. आयडियली he was black, पण सुंदरतेचा चेहरा हा मनातून हृदयातून कृतीत उतरतो. म्हणजे तुम्ही पन्नास वर्षाची सर्व्हिस दिली, तुमचा चेहरा निश्चितच सुंदर उजाळून निघालाय असं म्हणायला हरकत नाही. स्वामी साहेब, सीतानगरे साहेब, इंगोले साहेबाची मैत्री पक्षाच्या युती होतात. माधवराव, तुम्ही रोजच बघता महा महाराष्ट्रात काय चालले काय नाही. माता खरं म्हणजे कधी कधी चक्कर यावं अशी परिस्थिती आहे. ती युती भेद्य असते, पण या तिघांची युती मात्र अभेद्य आहे. आणि यांचं श्रेय मी या तिघाला देण्यापेक्षा नाना यांच्या तिघींना देईन मी, कारण मैत्री टिकते त्याग, संयम आणि तडजोड. या तीन माता भगिनींनी जी तडजोड केली असेल त्याच्यावर ही मैत्री टिकलेली आहे. दोन हस्ती मिळाल्या की दोस्त होतो, इथं तीन हस्ती आहेत तर त्रिहस्ती म्हणायला हरकत नाही. आणि मित्र हा शब्द असा आलाय की ज्यातला मी त्रयस्थ राहतो तो खरा मित्र, नाही तर माझ्यातला मी जागा झाला की मैत्री टिकत नाही. या तिघातला मी त्रयस्थ आहे म्हणून हे खरे मित्र आहेत. फ्रेंडशिप डे मला वाटतं मे महिन्यात कधीतरी काहीतरी असतो. मी या तिघांना नेहमी म्हणत असतो की तुम्ही एक फ्रेंडशिप डे साजरा करा आणि मुखेडवासियांसाठी आदर्श मैत्रीचं एक उदाहरण तुम्ही समाजासमोर ठेवा. आज नाना नानाच्या प्रॅक्टिसला चौपन्न वर्ष झाले, हेही पन्नाशीच्या जवळपास आलेलेच आहेत. आणि एम जे आज अठ्ठावीस फेब्रुवारी चौऱ्याहत्तरला you started with medical profession. पण आज तुम्ही तुमच्या मनात काय भावना असतील त्याचं खरं जर रेखाटन केलं तर तुमच्या मनातल्या भावना काय, ह्या सगळ्या सिनियर डॉक्टरच्या मनातल्या भावना सारखाच आहेत. कृतार्थ आहे, कृतज्ञ आहे. तुम्ही लाखो रुग्ण पाहिले असतील, त्या रुग्णांपोटी प्रती तुम्ही कृतज्ञ आहात. यशस्वी आयुष्याचं गमक आता डॉक्टर कौरवारनी सांगितलं, रामरावनी सांगितलं, एकाहून एक तगडे भाषणं झाले. आयुष्य एक गाडीसारखं आहे, एक चारचाकी कार आहे. ती भले मर्सिडीज असो, मारुती असो, सँट्रो असो की अजून कुठली असो, त्यातलं पहिलं चाक आहे आरोग्य. आणि परमेश्वरानं भरभरून आरोग्य एम जेच्या पदरात टाकले. He is a slim and trim. आहार, विहार, व्यवहार, व्यवहार प्रामाणिक केला की बाकी गोष्टी येतात आणि मनशांती. दुसरं चाक आहे कुटुंबाचं. जर घरच्यांची साथ असेल तर मोठ्यातली मोठी लढाई जिंकतो आणि घरच्यांची साथ नसेल तर छोट्यातली छोटी लढाई आपण हरतो. त्यांची दोन्ही मुलं कर्तृत्ववान आहेत. एक इथं व्यवसाय करतो, शिवराज अत्यंत गुणी आहे, he is a interventional radiologist. आरोग्य, साथीदार, संतती, संपत्ती आणि प्रतिष्ठा ही पाच सुखं म्हटल्या जातात. भगवंतानं तुमच्या पदरात ती भरभरून टाकलीत. एमजे सगळ्याला सगळी सुखं मिळत नाहीत. एक सुख दिलं तर दुसरं काढून घेतो. आपल्याला जे हवं असतं ते भगवंत देत नाही आणि भगवंत जे देतो ते आपल्याला नको असतं, याला आपण नियती म्हणतो. आणि यांचं जे कुटुंबाचं चाक आहे ते प्रबल चाक आहे. म्हणून आज एम जे तुम्ही त्यांचा अमृत महोत्सव वर्ष सुरू झाले. आमच्यापैकी किती लोकांच्या आयुष्यात अमृत महोत्सव येईल नाही येईल, तूच करता आणि करविता शरण तुला भगवंता, मिरे म्हणल्यासारखं नाना आता खोल खोल अध्यात्मात आहेत. पण ही परिस्थिती तुम्ही साठीच्या पुढं आल्यानंतर तुम्ही याच दिशेने विचार करणार आहात. तिसरं चाक आहे व्यवसायाच. तुमच्या व्यवसायाबद्दल सगळेच भरभरून बोलले. Most successful doctors in the world were coolest doctors. जगातल्या डॉक्टरांचा इतिहास पाहिला, the those who are mentally cool, they were the most successful. संयम एम जेचा आता बऱ्याच जणांनी गुण सांगितले. संयम हा सगळ्यात मोठा गुण आहे. त्यातला स सुटला की यम राहतो, म्हणून तो संयम आहे. अँगरच्या मागं डी लागला की डेंजर होतो आणि वर्डच्या मागे तो जर आडवा तिडवा चालायला लागला तर यस लागतो आणि स्वॉर्ड होते, म्हणजे तलवार होते. शब्द दवा है, शब्द दुवा है, शब्द दावा है. आणि एम जेचं जे शब्द कौशल्य आहे, संवाद कौशल्य आहे, ते सगळ्याला जमत नाही, पण तुम्ही ते जे कमवलं आहे म्हणजे एका रुग्णाची नाडी पकडता पकडता त्या कुटुंबाची, त्या समाजाची नाडी पकडता पकडता त्यात ते यशस्वी झाले. पण वैद्यकीय क्षेत्रात केवळ संवाद कौशल्य लागत नाही. There needs a expertise, there needs a proper diagnosis. ही उणीव त्यांनी त्यांच्या मुलात भरून काढली असं म्हणायला हरकत नाही. कुठल्याही बापाला वाटतं की माझ्याच्यानं जे शक्य नाही ते माझ्या पुढची पिढी करेल. आज एक उदाहरण सांगतो. एक बाप एका मुलाला घेऊन पतंग उडीत होता. तुम्ही सगळेजण ऐका. त्या बापाच्या हातात मांजा होता आणि छोटा मुलगा म्हणतो, पप्पा ते उडवा उडवा उडवा, मांजा सोडा. आणि त्याच्या वडिलांनी तो मांजा सोडला आणि धाडकन पतंग खाली कोसळला. मग तो मु तो मुलगा रडायला लागला. मग पप्पांनी त्याच्या पुन्हा तो मांजा उ पतंग उचलला आणि मांजा हातात ठेवला. हा मांजा म्हणजे डाऊन टू अर्थ, की ज्याचे पाय जमिनीवर आहेत त्याचाच पतंग उडतो. हे म्हणजे तुमचा पतंग हवेत उडतोय कारण तुमचे पाय जमिनीवर आहेत. This is a fact. त्याच्यामुळं तुमचं हे यश आहे. दुसरं जे तिसरं जे चाक आहे की ते सामाजिक चाक आहे. मित्र, की मित्र हवा वनव्यात गारव्या सारखा. स्वामी सीतानगरे इंगोले आपल्याला, आपण त्यांना विनोदानं म्हणतो, नाना आपल्याला एका व्यक्तीची एकच इमेज दिसते, पण गावातल्या लोकांना हे एक गेलं की ह्यांना तीन इमेज दिसतात. म्हणजे म्हणतात हे बाकीचे दोघं कुठं आहेत. तर ही मैत्री कमवताना ह्या सगळ्या कुटुंबाने ही जी मैत्री कमवली, मी एक नेहमी शेर मारत असतो विनोदाचा भाग म्हणून, आज पुन्हा सांगतो ते की तीन स चांगल्या मित्रांजवळ आहे, पण मित्र कसं असले पाहिजे? चरित्र चांगला, मित्र चांगला असला की चरित्र निघतं आणि चरित्र चांगलं असलं की चित्र चांगलं निघतं. ह्यांचे सगळ्यांचे चरित्र चांगले आहेत म्हणून चित्र, चरित्र आणि मित्र हे जे त्रिकूट आहे यांच्यामध्ये सातत्यानं दिसतं. आम्ही सुप्रभातमध्ये रोज त्यांना टोकत असतो वेळेच्या बाबतीत. एक मित्र म्हणतो, मेरे मरने के बाद मुझे जल्दी मत जला देना, मेरे मरने के बाद मुझे जल्दी मत जला देना, क्योंकि मेरे दोस्तों को देर से आने की आदत है. हे यांचं फे हे फेल्ड आहेत वेळेच्या बाबतीत. चांगला गुण गाताना निगेटिव्ह गुणही सांगितलं पाहिजे. क्योंकि मेरे दोस्त को देर से आने की आदत है, मुझे जलाने से पहले मेरे दिल को निकाल के रखना, क्योंकि मेरे दोस्त जल ना जाए, वो मेरे दिल में जा बैठे हैं. ही अशी यांची मैत्री.
पण त्यांचा काळ होता, नानाचा काळ, यांचा काळ, कालसापेक्ष दिलेली सेवा आता टाईम टू टाईम आहे. एम जेने एक फार चांगला मुद्दा सांगितला, कोविड काळात सगळ्यांनी अनुभवला आहे की ह्युमन टच गेला होता. आज आपण आधुनिक doctor, we are with touch screen, but always human touch is greater than touch screen. तुमच्या प्रॅक्टिसमधला ह्युमन टच सत थोडा थोडा कमी होत चालला आहे, पण तुम्ही human touch with medical excellence, आता मेडिकल एक्सलन्स आलं आहे नाना. आता tomorrow there will be artificial intelligence, A I, आणि मग मला असं वाटतं ह्युमन टच तर नाहीसाच होईल आणि एव्हरीथिंग will be technically. सगळे मशीन बघतील आणि आपण पेशंट पाहायचं विसरून जाऊ. पुढचं जग कसं असेल ती गोष्ट वेगळी. हे सामाजिक चाक आहे, कुटुंबाला सांभाळले, मित्र कमवलेत, धनही कमवलंय, पण जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे व्यंचकरी. धन कमवलं डॉक्टरनं कमवलंच पाहिजे आणि त्या उदास विचारानं समाजासाठी दिलं पाहिजे, ते एम जे करतायत. आणि चौथं चाक असतं अध्यात्माचं चाक. त्या अगोदर मी एम जेंना म्हणेल, सीतानगरे साहेबाला वाचनाची खूप आवड आहे. तदनंतर महाराज थोडंफार वाचायचा प्रयत्न करतात. एम जेंना शेतीची जास्त आवड आहे. एम जे तुमचं पंच्याहत्तरमध्ये तुमचे गुडघे अजून चांगले आहेत. निसर्गानं भगवंतानं जगामध्ये भरपूर सुंदर कलाकृती तयार केल्यात. जोपर्यंत संधी आहेत तोपर्यंत भरभरून जग बघा, पर्यटन करा. पेशंट आता नेहमीचेच आहेत. तुम्ही तुम्ही थकले नाही, तुमच्या अगोदर आम्हीच थकायलो. नाहीतर एकदा का काय होतं की मग ज्येष्ठत्व आलं की काठी, अश्रू आणि गोळ्यांचा डब्बा घेऊन माणूस उर्वरित आयुष्य जगत असतो. भगवंतानं तुम्हाला भरभरून दिलंय. या आयुष्यात अजूनही you are fit and fine, तर तुम्ही खरंच जग बघा, पर्यटन करा, कारण ते सुद्धा एक जगण्याचा भाग असतो. असं मी वयानं लहान असलं तरी त्यांना सल्ला जरूर देतो, हे जरूर करा. मी एम जेंचा आता अधिकच बोलत नाही, पण यांचं एक एम जेचं जे स्वभाव आहे की शांत, संयमी, मृदू, कधी कुणाला अजात शत्रू सतीश बच्चेवार म्हटला, is that is definitely true की तुम्हाला शत्रुत्व असेल असं माहीत नाही. आणि तुमच्याकडून आमच्यासारख्यांनी काय घ्यावं तर संयम जरूर घ्यावा. तुमच्याकडून तो तुमचा गुण आहे, तो तुम्ही एकतर तो तुमच्या संस्काराचा भाग आहे आणि तुम्ही तो म्हणजे हात म्हणाले पायाला, ते पाय म्हणाले हाताला, एक कोट असा आहे, नाही नाही, हात म्हणाले पायाला, का रे तू एवढा मळकट कळकट असतो तरी लोक डोकं तुझ्यावरच ठेवतात. हात म्हणतात मी आम्ही एवढे स्वच्छ आहोत, पण पायाला म्हणतात की तू एवढा मळकट कळकट असला तरी लोक डोकं तुझ्यावरच ठेवतात. पाय म्हणाले हाताला, त्याच्यासाठी जमिनीवर राहावं लागतं. M J is always down to earth, you are always down to earth. हे तुमच्या यशाचं गमक आहे. आपण पैसे किती कमवतो, कफन को जेब नहीं होती और कबर में अलमारी नहीं होती, कुछ भी साथ नहीं आएगा. मित्र, समाज आणि मी समाजाला काय देतोय. दुर्दैवानं आपल्या देशामध्ये आरोग्यसेवा अजूनही दुर्लक्षित आहे. समाज वेगळ्या नजरेनं पाहतो. खूप खूप सेवाभावी वृत्तीनं जंगलामध्ये राहणारे खूप डॉक्टर चांगले आहेत. दुर्दैव आहे की आपल्या देशात cricketer, celebrities, hero, heroine, Bollywood, Tollywood यांना अधिकचं महत्त्व आहे. माधवराव आता राजकारणात ॲक्टिव्ह आहेत, तर डॉक्टरांनी उजेडात आणता आलं तर बघा तुम्ही. अंधार फार झाला, थोडा उजेड डॉक्टरांकडे पाठवा, असं जरूर म्हणायला हरकत नाही. पण सेवाभावी वृत्तीचं आता या मागच्या दहा वर्षात अनेक सेवाभावी वृत्तींचं कौतुक होत आहे. बाह्यरंगाला जास्त महत्त्व आहे, पण सेवाभावी वृत्तीच्या डॉक्टरांचे सन्मान समाजात जरूर झाले पाहिजेत असं मला वाटतं. एम जे सेवन्टी फाय आहेत, शंभर वर्ष जगतील. तुमच्या आयुष्याला लांबी, रुंदी, खोली प्राप्त व्हावी अशी भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि श्रीहरीनं त्याच्या या प्रिमायसेसमध्ये चांगला कार्यक्रम घडवला, चांगलंही भाषण केलं, त्याचं कौतुक करतो. बाकी रामराव, कैलास या सर्वांचंही मी कौतुक करून धन्यवाद देतो. एम जे तुम्ही आज पंच्याहत्तरात तुमचं शतकोत्सवी उत्सव साजरा व्हावा आणि त्यालाही आम्हाला रा राहण्याची संधी भगवंतानं द्यावी अशी प्रार्थना मी करतो. आणि निश्चितच तुमचा सिंहावलोकनाचा हा दिवस आहे. मागे वळून बघा, ज्येष्ठांनी नारळाचे झाड मनात लावावे हे तिघं चौघं, आणि अनुभवाचे श्रीफळ कनिष्ठांना द्यावेत. तुमच्या अनुभवाचं श्रीफळ तुम्ही कनिष्ठांना द्या. जे न देखे रवी ते देखे कवी, इतकंच आपल्याला माहीत आहे. पण जे न देखे रवी ते देखे कवी, जे न देखे कवी ते देखे अनुभवी. तुम्हा ज्येष्ठांच्या अनुभवाला I really salute you. आणि या ठिकाणी मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.